चटपटीत आणि स्वादिष्ट खाण्याची सवय अनेक खवय्यांना असते. मग खवय्यांकडून खाऊ गल्ली किंवा प्रसिद्ध दुकानांचा शोध सुरू होतो. अनेक वेळा स्वस्तात मिळणारे बेकायदेशीर खाद्यपदार्थ खाल्ले जातात, परंतु काही खाताना चांगल्या ठिकाणी खाणे गरजेचे आहे, अन्यथा ते खाणे जीवावर बेतू शकते. मुंबईत असा धक्कादायक प्रकार घडला आहे. शॉर्मामधून विषबाधा झाल्यामुळे एका 19 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मुंबईतील मानखुर्द भागात ही धक्कादायक घटना घडली आहे. प्रथमेश भोसके असं त्या मुलाचे नाव आहे. सध्या रस्त्यात ठिकठिकाणी शॉर्माच्या गाड्या दिसतात. मानखुर्दमधील महाराष्ट्र नगरमध्ये राहणाऱ्या प्रथमेश भोसके या त्या भागातील एका स्टॉलवर शोरमा खाल्ला. त्यानंतर त्याला त्रास होऊ लागला. त्या ठिकाणी शॉरमा खाणाऱ्या इतर 10 ते 12 जणांना त्रास सुरू झाला. या लोकांना उलट्या, जुलाब आणि मळमळीचा त्रास होऊ लागला. प्रथमेशला शुक्रवारी तातडीने रुग्णालयात दाखल केले होते, परंतु उपचार सुरू असताना त्याचा मंगळवारी मृत्यू झाला. मुलाचा मृत्यू होता शॉरमा विक्रेत्याविरोधात मानखुर्द पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात दोघांना अटक करण्यात आली आहे. शोरम्यातील चिकन खराब असल्याचा पोलिसांचा संशय आहे. हा खराब शोरमा खाल्ल्याने प्रथमेश भोसके याचा मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. ट्रोंबे पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. दोघांना अटक केली आहे. तर त्या दोघांनी शॉर्म्यासाठी लागणारे मांस कुठून आणले होते त्याची चौकशी पोलीस करत आहेत. मुंबईतच नव्हे तर राज्यात अनेक ठिकाणी फेरीवाल्यांची संख्या मोठी आहे. त्यांच्याकडून अन्य पदार्थांची रस्त्यातच बाजूला खुलेआम विक्री होते, परंतु त्यांच्याकडे संबंधित महानगरपालिका किंवा नगरपालिका लक्ष देत नाही. अन्न आणि औषध प्रशासन विभागातील कर्मचारी त्याकडे पाहत सुद्धा नाही. यामुळे विषबाधासारखा प्रकार घडत असतो. या प्रकरणी दखल घेऊन बेकायदेशीर खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे.